Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. पी.एम. श्री जिल्हा परिषद हायस्कूल पाथरी येथे वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा, त्यांना आविष्काराची संधी मिळावी या निमित्ताने स्नेहसंमेलनात क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. 20 जानेवारी ते 24 जानेवारी अशी तब्बल 5 दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. 20 जानेवारी मंगळवारला कार्यक्रमाचे उद्घाटन अतिशय सुंदर अशा पारंपरिक स्वागत नृत्याने व स्वागत गीताने झाले. तसेच रंगीत लेझिम पथकासह प्रमुख पाहुण्यांचे आगमन झाले. 20 जानेवारी मंगळवारला आंतरराष्ट्रीय मार्गदर्शक माननीय डॉक्टर राजेश डहरे सर, राष्ट्रीय तज्ज्ञ मार्गदर्शक डॉक्टर गजानन कोर्टलवार सर यांच्या बहुमोल मार्गदर्शनाचा विद्यार्थ्यांनी लाभ घेतला. सोबतच आनंद मेळाव्याचा सुद्धा आनंद घेतला. 21 ते 22 जानेवारीला विविध बौद्धिक आणि शारीरिक शालेय स्पर्धा, सांघिक स्पर्धा तसे वैयक्तिक स्पर्धा घेण्यात आल्यात. याप्रसंगी उद्घाटक म्हणून डोरलीकर सर, ठाणेदार पोलीस स्टेशन पाथरी, दिलीप जाधव शाव्य स अध्यक्ष यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली व विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. तर 23 जानेवारीला झालेल्या सांस्कृतिक कार्यक्रमात सर्व विद्यार्थ्यांचा उत्साहात सक्रिय सहभाग झाला आणि शेवटच्या दिवशी 24 जानेवारीला समारोपीय कार्यक्रम घेण्यात आला. त्यावेळी माजी विद्यार्थ्यांचा मेळावा घेण्यात आला. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुजित भसारकर, सावली.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.